जिल्हा परिषद सांगली यांच्या वतीने घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुलन मिरज या ठिकाणी नुकत्याच पार पडल्या. या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती गोडमिसे व शिक्षण अधिकारी माननीय मोहनराव गायकवाड यांच्या हस्ते पार पडले. शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांनी खेळांमध्ये नैपुण्य दाखवले पाहिजे आणि खिलाडू वृत्तीने मुलांनी खेळले पाहिजे, असे मार्गदर्शन यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती मॅडम यांनी केले. यावेळी जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील विविध खेळातील अनेक संघ तालुक्यातील प्रतिनिधित्व म्हणून आले होते. जिल्हास्तरीय मोठा गट जिल्हा परिषद शाळा इटकरे इयत्ता 6वी व इयत्ता 7वीची मुले कबड्डी स्पर्धेसाठी वाळवा तालुक्यातील प्रतिनिधित्व म्हणून निवड झाली होती. पहिला सामना इटकरे विरुद्ध निगडी शिराळा यांच्यामध्ये रंगला. यावेळी इटकरे शाळेने 16 गुणांनी विजय मिळवला. क्वार्टर फायनलचा सामना इटकरे विरुद्ध वायफळे या शाळेमध्ये लावण्यात आला. यामध्ये इटकरेंनी वायफळे या शाळेवर 2 गुणांनी विजय मिळवला. सेमीफायनलचा सामना पांढरेवाडी इटकरे यांच्यामध्ये लावण्यात आला. या खेळामध्येही इटकरेंच्या मुलांनी दमदार अशी खेळी केली व जिल्ह्यामध्ये तिसरा क्रमांक मिळवला. या मुलांना केंद्राचे केंद्रप्रमुख राजेंद्र लोहार साहेब, शाळेच्या मुख्याध्यापिका रंगुताई पाटील मॅडम, वर्ग शिक्षिका वर्षा शिणगारे मॅडम, सुभाष पवार सर, मनीषा पाटील मॅडम तसेच वैभव नरके, धनराज पाटील, राज पवार व रोहित पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. इटकरे गावचे सरपंच माननीय संपत कांबळे भाऊ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जितेंद्र करवते सर, शिक्षणप्रेमी राजाराम गावडे सर यांचेही मोलाचे सहकार्य लाभले.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.